नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, मणिपूर आणि गोवा विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. पाचही राज्यांमध्ये आचारसंहिता आजपासून लागू. पंजाब आणि गोव्यात चार फेब्रुवारीला तर उत्तराखंडमध्ये पंधरा फेब्रुवारीला मतदान. मणिपूरमध्ये चार आणि आठ मार्च रोजी दोन टप्प्यात मतदान. उत्तर प्रदेशातल्या चारशे तीन जागांसाठी अकरा फेब्रुवारी ते आठ मार्च दरम्यान सात टप्प्यांमध्ये मतदान. पाचही राज्यांची मतमोजणी अकरा मार्चला. देशाचे चव्वेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांनी घेतली शपथ. काश्मीरमधल्या हंदवाडा परिसरात लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी सुरक्षा दलाकडून जेरबंद, मोठा शस्त्रसाठाही हस्तगत. खाणक्षेत्रातल्या अपघातांचं प्रमाण शून्यावर आणण्याच्या दृष्टीनं देशातल्या सर्व खाणींचं सुरक्षा ऑडिट करण्याचा सरकारचा निर्णय. आणि राज्यात ओबीसी खात्यासाठी लवकरच स्वतंत्र मंत्री नेमण्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेश, पंजाब, गोवा, उत्तराखंड आणि मणिपूर या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा आज जाहीर झाल्या. पाचही राज्यातील मतमोजणी येत्या अकरा मार्चला एकाच दिवशी होणार आहे. निवडणूक आचारसंहिताही आजपासूनच लागू झाली आहे. उत्तर प्रदेश या देशातल्या सर्वात मोठ्या राज्यात चारशे तीन जागांसाठी सात टप्प्यात मतदान होणार असल्याची माहिती मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. पहिल्या टप्प्यात त्र्याहत्तर जागांसाठी अकरा फेब्रुवारीला, दुसऱ्या टप्प्यात सदुसष्ट जागांसाठी पंधरा फेब्रुवारीला, एकोणसत्तर जागांसाठी तिसऱ्या टप्प्यात एकोणीस फेब्रुवारी, त्रेपन्न जागांसाठी चौथ्या टप्प्यात तेवीस फेब्रुवारी, बावन्न जागांसाठी पाचव्या टप्प्यात सत्तावीस फेब्रुवारी, सहाव्या टप्प्यात एकोणपन्नास जागांसाठी चार मार्च तर सातव्या आणि अंतिम टप्प्यात चाळीस जागांसाठी आठ मार्चला मतदान होईल. पंजाब आणि गोव्यात चार फेब्रुवारी या एकाच दिवशी एकाच टप्प्यात मतदान होईल. गोव्यातल्या चाळीस जागांसाठी तर पंजाबमधल्या एकशे सतरा जागांसाठी मतदान होणार आहे. या दोन्ही राज्यांसाठी अकरा जानेवारीला अधिसूचना जारी होणार असून अठरा जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. एकोणीस जानेवारीला उमेदवार अर्जाची छाननी होईल तर एकवीस जानेवारीपर्यंत उमेदवारी मागे घेता येईल. उत्तराखंडमध्ये सत्तर जागांसाठी एकाच टप्प्यात पंधरा फेब्रुवारीला मतदान होईल. मणिपूरमध्ये साठ जागा असून यासाठी दोन टप्प्यात मतदान होईल. पहिल्या टप्प्यात अडतीस जागांसाठी चार मार्चला तर दुसऱ्या टप्प्यात बावीस जागांसाठी आठ मार्चला मतदान होईल.
पाच राज्यातल्या विधानसभेच्या एकूण सहाशे नव्वद जागांसाठी सोळा कोटीपेक्षा जास्त मतदार मतदानाचा हक्क बजावतील. यासाठी एक लाख पंच्याऐंशी हजार मतदान केंद्र उभारण्यात येणार आहेत. सर्व मतदान केंद्रांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा वापर होणार असून या मतदान यंत्रांमध्ये प्रथमच उमेदवाराचं नाव आणि पक्षाच्या चिन्हाबरोबर उमेदवाराचं छायाचित्रही दिसणार आहे. मतदान व्यवस्थापनामध्ये महिलांच्या सहभागाला प्रोत्साहन मिळावं यासाठी काही मतदान केंद्रांवर सर्व महिला कर्मचारीच असतील. दिव्यांगांच्या गरजा लक्षात घेऊन मतदान केंद्रात व्यवस्था करण्यात येईल. मतदारांना मतदानाची तारीख, वेळ आणि ओळखीसाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती देणारी रंगीत पत्रिका प्रथमच देण्यात येणार आहे. उत्तर प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमध्ये उमेदवाराला अठ्ठावीस लाख रुपये ही खर्चाची कमाल मर्यादा आहे, तर गोवा आणि मणिपूरमध्ये ही मर्यादा वीस लाख रुपयांची आहे. उमेदवाराला निवडणूक खर्चासाठी नवं बँक खातं उघडावं लागणार असून वीस हजारपेक्षा जास्त रुपयांचा खर्च धनादेशाद्वारे चुकता करायचा आहे. या पाच राज्यातल्या निवडणूक प्रक्रियेदरम्यानच केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. या संदर्भात काही राजकीय पक्षांनी दिलेल्या निवेदनासंदर्भात निवडणूक आयोग अभ्यास करत असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्तांनी यावेळी सांगितलं. समाजवादी पार्टीच्या दोन गटांनी पक्षाच्या सायकल या मतदान चिन्हावर केलेले दावेही निवडणूक आयोग अभ्यासत असून या संदर्भात आयोग निर्णय घेईल असंही ते यावेळी म्हणाले. न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांनी आज देशाचे चव्वेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. नवी दिल्ली इथे राष्ट्रपती भवनात झालेल्या सोहळ्यात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पुढच्या सात महिन्यांसाठी सरन्यायाधीश म्हणून ते काम पाहतील. खेहर यांनी याआधी उत्तराखंड आणि कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून काम केलंय. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदाचा अतिरिक्त कार्यभारही त्यांनी सांभाळलाय. खेहर हे तेरा सप्टेंबर दोन हजार अकरामध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले. खेहर यांनी आपल्या कार्यकाळात आजपर्यंत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय दिले. टू जी स्पेक्ट्रम आणि सहारा घोटाळा या खटल्यांचा त्यामध्ये समावेश आहे.
I,
I, Jagdish Singh Khehar,
having been appointed Chief Justice of the Supreme Court of India,
having been appointed Chief Justice of the Supreme Court of India,
do swear in the name of God
do swear in the name of God
that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established.
that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established. They say I need to be congratulated after I have signed, not before that.
सीमाशुल्काशी संबंधित बाबींवर परस्पर सहकार्यासाठीच्या भारत आणि उरुग्वे यांच्या दरम्यानच्या कराराला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. यामुळे सीमाशुल्काशी संबंधित गुन्हे रोखण्यासाठी आवश्यक ती माहिती आणि तपासालाही मदत होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे हंगामी अध्यक्ष म्हणून डेव्हिड सायमिली यांच्या नियुक्तीला केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. राजनैतिक आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या दूतावासांसाठीच्या राजनैतिक संकुलासाठी नवी दिल्लीत द्वारका इथे भूखंड हस्तांतरित करायलाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. या दुसऱ्या टप्प्याच्या संकुलासाठी दिल्ली विकास प्राधिकरणाकडून भूभाग हस्तांतरित करण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या हंदवाडा परिसरात शोध मोहीम राबवणाऱ्या सुरक्षा दलाच्या कारवाईला आज मोठं यश मिळालं. लष्कर ए तय्यबाच्या एका दहशतवाद्याला आज ट्वेंटी वन राष्ट्रीय रायफल्सच्या जवानांनी अटक केली. आशिक अहमद उर्फ अबू हैदर असं या दहशतवाद्याचं नाव असून त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि दारुगोळा हस्तगत करण्यात आलाय. लष्कर ए तोयबाचा अबू बकर याचा आपण साथीदार असल्याची माहिती हैदरनं चौकशी दरम्यान दिली आहे. सोपोर इथं गेल्या महिन्यात झालेल्या चकमकीत अबू बकर ठार झाला होता. देशातल्या सर्वच्या सर्व म्हणजे चारशे अठरा खाणींचं सुरक्षा ऑडिट करणार असल्याची माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी दिली आहे. खाणींमधल्या अपघातांचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं ते म्हणाले. झारखंड गोड्डा इथल्या खाण दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर सरकारनं हा निर्णय घेतलाय. खाणीचा आकार लक्षात घेऊन त्यानुसार खाण सुरक्षा महासंचालकांकडून हे ऑडिट करण्यात येणार आहे. एक ते पाच दशलक्ष क्युबिक मीटर वार्षिक उत्पादन असणाऱ्या अठ्ठावन्न मोठ्या खाणींचं सर्वप्रथम ऑडिट करण्यात येईल. इलेक्ट्रॉनिक टेली मॉनिटरिंग सिस्टीम यासारख्या सुरक्षा उपायांवर सरकार भर देत असून खाण संशोधनासंदर्भातल्या केंद्रीय संस्थेचीही याबाबत मदत घेण्यात येईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. समाजातल्या सर्व घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून याच भूमिकेतून ओबीसी मंत्रालय निर्मितीचा निर्णय आपण घेतला. लवकरच या खात्यासाठी स्वतंत्र मंत्रीही नेमण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत स्पष्ट केलं. ओबीसी मंत्रालय स्थापन करण्याच्या निर्णयाबद्दल आयोजित केलेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. विविध योजनांच्या माध्यमातून होणारा विकास हा राज्यात समता निर्माण करणारा असावा हे सरकारचं धोरण आहे. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी बहुजन समाजाचाही विकास होणं आवश्यक आहे, हे लक्षात घेऊन सरकारनं स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. हा सत्कार म्हणजे चांगल्या कामाबद्दल समाजानं दिलेली पावती आहे, अशी भावनाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमाला राज्यमंत्री विद्या ठाकूर, खासदार पूनम महाजन, आमदार आशिष शेलार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
डिजिटल इंडिया अंतर्गत रोकडरहित व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी जे ग्राहक सिलेंडरची रक्कम ऑनलाईन जमा करतील अशा ग्राहकांना प्रति सिलेंडर पाच रुपये सवलत देण्याचा निर्णय इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्तान पेट्रोलियम या कंपन्यांनी जाहीर केला आहे. यापूर्वी या कंपन्यांनी पेट्रोल आणि डिझेलच्या ऑनलाईन खरेदीवर पाऊण टक्क्यांची सवलत दिली आहे. सध्याच्या ऑनलाईन पद्धतीप्रमाणे ग्राहक सिलेंडरची किंमत नेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा क्रेडिट कार्डद्वारे वितरकाकडे जमा करू शकतील. केंद्र सरकारच्या वतीनं दिव्यांगांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवण्यात येत असून भावी काळात दिव्यांगांना सुलभपणे प्रवास करण्यासाठी तीन हजार विकलांग रेल्वे बोगी तयार करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय अपंग कल्याण मंडळाचे आयुक्त कमलकिशोर पांडे यांनी काल नागपुरात दिली. देशात दोन कोटी शहाऐंशी लाख दिव्यांग व्यक्ती असून त्यापैकी पन्नास टक्के व्यक्तींजवळ अपंग प्रमाणपत्र आहे. उर्वरित दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्याचं काम वेगानं सुरू आहे, असं त्यांनी रवी भवन इथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. गेल्या अडीच वर्षात आयोगातर्फे दिव्यांगांसाठी सुमारे साडेचार हजार शिबिरं आयोजित करण्यात आली आणि त्या शिबिरांमध्ये सुमारे साडेतीनशे कोटी रुपयांच्या विविध उपकरणांचं वाटप पाच लाख दिव्यांगांना करण्यात आलं, अशी माहितीही पांडे यांनी यावेळी दिली. नागपुरात मेट्रोचं काम वेगानं सुरू असून हे मेट्रो कामठी कन्हानपर्यंत विस्तारित करण्यात येईल, असं आश्वासन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिलंय. कामठी नगर परिषदेच्या निवडणूक प्रचारसभेत बोलताना त्यांनी हे आश्वासन दिलं. कामठी कन्हानपर्यंत मेट्रोचा विस्तार झाल्यानंतर या भागातल्या पन्नास हजार युवकांना रोजगार उपलब्ध होईल, असं ते म्हणाले. कामठी शहरात नागपूरप्रमाणे अखंड पाणीपुरवठा करणारी योजना राबवणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष असून विकासाच्या कामात पक्षानं कधीही राजकारण केलं नाही, असंही ते म्हणाले. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचंही या प्रचारसभेत भाषण झालं. गेल्या दोन वर्षापासून राज्य शासन पारदर्शीपणे आणि गतिमानतेनं काम करत असून सर्वसामान्य माणसाच्या मनातला महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं अभिवचन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल जालना जिल्ह्यात दिलं. परतूर इथे एकशे शहात्तर गावांच्या ग्रीड पद्धतीनं पाणीपुरवठा योजनेचं भूमिपूजन केल्यानंतर ते बोलत होते. याचवेळी दोनशे वीस किलोवॅट विद्युत केंद्राचं लोकार्पण जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे होते. यावेळी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर, भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्यासह स्थानिक लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. लोणीकर यांच्या पुढाकारातून जालना जिल्ह्यात जलयुक्त शिवार, रस्ते विकास, विद्युत विकास अशी कामं यशस्वीपणे होत आहेत, असे उद्गार तावडे यांनी यावेळी काढले. शेतीला मुबलक पाणीपुरवठा करण्यासाठी शासन कटिबद्ध असून गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले सिंचन प्रकल्प येत्या तीन वर्षात पूर्ण करण्यात येतील, असं गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं. सर्वसामान्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकार अनेक कल्याणकारी योजना राबवतंय. या योजनांची माहिती घेऊन सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन हरिभाऊ बागडे यांनी यावेळी केलं.
सत्यमेव जयते वॉटर कपच्या माध्यमातून तयार होणारी जलसेना महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी उपयुक्त ठरेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. अभिनेते आमिर खान यांच्या पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धा दोन हजार सतराची घोषणा काल मुंबईत करण्यात आली, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. या कार्यक्रमाला चित्रपट अभिनेता आमिर खान, निर्माते किरण राव, सत्यजित भटकळ, अविनाश पोळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोणत्याही योजनेमध्ये लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी जनजागृती होणं आवश्यक असल्याचं सांगत जलयुक्त शिवार योजनेचं स्वरूप लोकचळवळीत होण्यासाठी या स्पर्धेचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या स्पर्धेसाठी गेल्या वर्षी तीन तालुके निवडण्यात आले होते, तर यंदा तेरा जिल्ह्यांमधल्या तेवीस तालुक्यांची निवड करण्यात आली आहे. पुढच्या वर्षी तीनशे तालुक्यांची निवड करण्यात यावी अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केली. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
ब्रेल लिपीचे जनक लुई ब्रेल यांची आज जयंती आहे. त्यानिमित्त जळगाव जिल्हा नॅबच्या वतीनं जळगाव इथे दृष्टीहीनांसाठी आज अँड्रॉइड मोबाईल हाताळण्याच्या प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन दिवसांच्या या प्रशिक्षण वर्गात विविध मोबाईल कंपन्यांच्या प्रशिक्षकांकडून पस्तीस दृष्टीहीनांना मोबाईल हाताळण्याबाबत प्रशिक्षण देण्यात आलं. यामध्ये मोबाईलद्वारे ऑनलाईन व्यवहार, समाज माध्यमं वापरणं, बातमी वाचणं, ईमेल करणं अशाबाबत दृष्टीहीनांना प्रशिक्षण देण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी जळगाव जिल्हा नॅबचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक अजित वाघ, सचिव मंगला जंगले उपस्थित होते. यावेळी प्रशिक्षकांनी गुगल मॅपच्या आधारे दृष्टीहीन व्यक्ती आता जगात एकट्यानं प्रवास करू शकणार असून त्याविषयीचं मार्गदर्शन दिलं. रक्तदान म्हणजे श्रेष्ठदान असं म्हटलं जातं आणि हेच रक्त वेळेवर मिळालं तर जीवदान मिळतं. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या डिजिटल इंडिया या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून उस्मानाबाद इथल्या शासकीय रुग्णालयात ई ब्लड बँक सुरू करण्यात आली. पाहूया त्याचा हा वृत्तांत. उस्मानाबाद जिल्हा शासकीय रुग्णालयानं डिजिटल इंडिया कार्यक्रमाअंतर्गत ई ब्लड बँक सुरू केली आहे. ही देशातली तिसरी आणि राज्यातली पहिली ई ब्लड बँक ठरली आहे. देशात अशी E blood bank AIIMS Raipur आणि नवी मुंबईच्या एन एम एम सीच्या रुग्णालयात सुरू आहे. या ई ब्लड बँकच्या माध्यमातून रक्ताचा साठा, त्याच्यापासून मिळणारे घटक तसंच रक्तसाठ्याची माहिती ऑनलाईन उपलब्ध होऊ शकणार आहे.
ब्लड आणि त्याचे विविध कंपोनंट्स हे आपल्याला ऑनलाईन बघता येतील. त्याचप्रमाणे जे डोनर्स आहेत त्यांना पण एस एम एस याच्यामधनं जाणार आहे. जे रिपीटेड डोनर्स आहेत किंवा जे पैसे घेऊन रक्त देण्याच्या संदर्भात काही असे काम करतात ते इथे ट्रॅक होणार आहेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं चुकीचं रक्त हे ब्लड बँकमध्ये येणार नाही.
ब्लड बँक ऑनलाईन असल्यानं विविध रक्त शिबिरं आयोजित करण्यात येतील आणि रक्तदान शिबिरांची माहितीही मिळू शकेल. ज्या रक्तगटाची कमतरता भासेल अशा गटाच्या रक्तदात्याचीही शिबिरं घेता येतील. तसंच रक्तदात्याची यादीही ऑनलाईन उपलब्ध होऊ शकेल.
आपल्याला ब्लड बँकेमध्ये उपलब्ध स्टॉक्स ऑनलाईन पाहता येणार आहे. दुसरं आहे की आपल्याला कुठल्याही रुग्णालयातल्या डॉक्टरांना किंवा तिथल्या नातेवाईकांना जर रक्ताची गरज पडली तर त्याच ठिकाणाहून रक्तपेढीमध्ये उपलब्ध असलेल्या साठ्याची माहिती झाल्याकारणाने तातडीने ह्या ठिकाणी येतील, त्यांना धावपळ करायची गरज पडणार नाही.
अशा प्रकारच्या ई ब्लड बँकमुळे उस्मानाबादमधल्या रुग्णांना भविष्यात रक्ताची कमतरता भासणार नाही. रोकडरहित व्यवहारांबद्दल नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी जनकल्याण बँकेच्या वतीनं काल पनवेल इथे एका व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर ठाकूर यांनी या व्यवहारातल्या विविध पद्धतींची माहिती यावेळी दिली. नागरिकांनी credit card, debit card, e wallet, Paytm, Bhim आणि अन्य ॲप्सचा वापर कसा करावा याविषयी ठाकूर यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी पनवेलमधल्या छोट्या व्यापाऱ्यांना बँकेतर्फे पॉस मशीन्स देण्यात आली. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी डिजिटल व्यवहार उपयुक्त ठरणार असून नागरिकांनी ई बँकिंग व्यवहार सुरक्षितपणे केला तर ऑनलाईनचे व्यवहार सुरळीतपणे होतील असा विश्वास ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केला. ऑनलाईन व्यवहार करताना नागरिकांनी कोणती काळजी घ्यावी यासंबंधी सविस्तर माहिती बँकेचे महासंचालक किशोर बागडे यांनी यावेळी दिली. लातूर जिल्ह्यातही रोकडरहित व्यवहारांना गती येण्यासाठी राष्ट्रीयीकृत बँकेचे अधिकारी आणि व्यापारी प्रतिनिधींच्या संयुक्त कार्यशाळेचं काल आयोजन करण्यात आलं होतं. रोकडरहित व्यवहारासाठी बँकांनी दर्शनी भागात आवश्यक ती माहिती लावावी अशी सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं खासदार सुनील गायकवाड यांनी यावेळी सांगितलं. या कार्यशाळेसंदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जनधन योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या प्रत्येक कुटुंबातल्या एका तरी व्यक्तीचं बँक खातं उघडण्यात आलंय, त्यामुळे कुटुंबातल्या कोणाचंही खातं नाही असं एकही कुटुंब जिल्ह्यात नाही अशी माहिती सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या लातूर शाखेचे मुख्य महाव्यवस्थापक उल्हास शिवदेव यांनी यावेळी दिली.
आम्ही आमच्या शाखेमध्ये एक ऑफिसर, एक अधिकारी पूर्णपणे या कारणासाठी सोडलेला आहे की तो कॅशलेस व्यवहाराबाबत जनतेला पूर्ण त्यांनी सुशिक्षित करण्यात यावं आणि जास्तीत जास्त कॅशलेस व्यवहार करण्यात यावा. ही जी संधी आम्हाला दिलेली आहे त्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभारी आहोत.
उस्मानाबाद पोलिसांच्या गुन्हे सिद्धता विभागानं तीन वर्षांच्या न्यायालयीन निकालांचा डेटाबेस तयार केलाय. यामुळे गुन्ह्यांचं प्रबळ दोषारोप सादर करण्यासाठी मदत होणार आहे. गुन्हेगाराला शिक्षा का झाली नाही, झाली तर कोणते मुद्दे प्रभावी ठरले याची माहिती या डेटाबेसमुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना एका क्लिकवर मिळणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र बनसोडे या विभागाची जबाबदारी सांभाळत असून त्यांनी पीपीटीच्या माध्यमातून संगणक प्रणाली विकसित केली आहे. त्यामुळे महत्त्वाच्या आणि विशिष्ट गुन्ह्यांचं निकालपत्र अभ्यासासाठी मिळू शकणार आहे.
आमची अशी अपेक्षा आहे की हे जे ॲनालिसिस आपण केलेलं आहे त्या ॲनालिसिसमुळे जे कच्चे दुवे आहेत ते कच्चे दुवे पोलिसांना निदर्शनास आलेले आहेत आणि ते कच्चे दुवे मग ते तपासाच्या दरम्यानचे असतील किंवा प्रॉसिक्युशनच्या दरम्यानचे असतील तर ते कसे भरून काढायचे ह्या संदर्भानं ह्या ॲनालिसिसमुळे आपल्याला माहिती झाली आहे आणि आमची अशी खात्री आहे की नजीकच्या भविष्यामध्ये आपल्याला दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यात ह्या ॲनालिसिसचा फायदा होईल.
औरंगाबादमधल्या विविध शाळांमध्ये काल वाहतुकीच्या विशेष अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा घेण्यात आली. वाहतूक नियमांविषयी शालेय विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी हा उद्देश ठेवून प्रादेशिक परिवहन विभाग आणि शहरातल्या काही संस्थांनी मिळून हा अभिनव उपक्रम राबवला. शहरातल्या अठरा शाळांमधल्या जवळपास अठरा हजार विद्यार्थ्यांनी या परीक्षेत भाग घेतला. या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना पुस्तकं देऊन वाहतुकीच्या नियमांची माहिती देण्यात आली. त्यावरून वाहतुकीचे नियम, चिन्ह याबाबत उपयुक्त माहिती मिळाल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि सर्व शाळांमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना लकी ड्रॉद्वारे विशेष पारितोषिकं देण्यात येणार आहेत. महाराष्ट्र पोलिसांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे रायझिंग डे साजरा करण्यात येत असून पुणे शहर पोलीस आयुक्तालयातर्फे वडाची वाडी इथे पोलीस दलात वापरण्यात येणाऱ्या जुन्या रायफलपासून ते अत्याधुनिक अशा रायफलचं प्रदर्शन भरवण्यात आलंय. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांसाठी ए के फोर्टी सेव्हन चालवण्याचं प्रात्यक्षिक देखील करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त पोलीस आयुक्त सुनील रामानंद यांनी पोलीस दलाची कार्यपद्धती तसंच दलातल्या अत्याधुनिक साधनांविषयी नागरिकांना माहिती दिली. यावेळी पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला उपस्थित होत्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा प्रेरणास्रोत म्हणून राज्यातल्या प्रत्येक तालुक्यात ऐतिहासिक शस्त्र संग्रहालयं व्हावीत असं मत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी व्यक्त केलंय. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं नाशिकमध्ये उभारण्यात आलेल्या शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे स्मृती शस्त्र संग्रहालयाचं उद्घाटन केल्यानंतर ते काल बोलत होते. अशा प्रकारची संग्रहालयं प्रेरणा देणारी असतात असं सांगत मराठ्यांचा प्रेरणादायी इतिहास नाशिककरांनी जतन करावा असं आवाहन पुरंदरे यांनी केलं. तलवारी, भाले, बरछा अशी पारंपरिक शस्त्र इथे मांडण्यात आली आहेत. या प्रदर्शनातून छत्रपतींची युद्ध आणि मिळालेल्या विजयाचं स्मरण होऊन तरुणांना ऊर्जा मिळणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, नाशिकचे महापौर अशोक मुर्तडक यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शस्त्र संग्रहालय गंगापूर रोडजवळच्या महापालिकेच्या इतिहास संशोधन संग्रहालयाच्या जागेत उभारण्यात आलं आहे. इयत्ता नववीमध्ये अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण कमी करण्यासाठी आता जलद गतीनं शिक्षण पद्धतीचा अवलंब करून माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांची होणारी गळती रोखण्यात येणार आहे. शालेय शिक्षण विभागानं नववीमध्ये मागे राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष शिकवणीचं नियोजन केलं असून या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करण्यासाठी शाळांना दहा कलमी कार्यक्रम आखून देण्यात आला आहे. त्याबाबतचा शासन निर्णय काल निर्गमित करण्यात आला. इयत्ता नववीत अनुत्तीर्ण होणारे बहुतांश विद्यार्थी हे गणित, इंग्रजी आणि विज्ञान या विषयांमध्ये अनुत्तीर्ण होत असल्याचं समोर आलं असून या विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष दिलं तर ते या विषयांमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होण्यास मदत होईल. त्यासाठी जलद गतीनं त्यांना शिक्षण देण्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यापुढे विद्यार्थी नापास होण्याची कारणं सादर करावी लागणार आहेत. हे विद्यार्थी माध्यमिक शिक्षणाच्या मुख्य प्रवाहातून बाहेर पडू नयेत यासाठी इरॅक ही नवीन पद्धत राबवण्याची सूचनाही शाळांना देण्यात आली आहे. यासाठी जलद गतीनं शिक्षण या नावानं विशेष कक्षाची निर्मिती करण्याची सूचनाही देण्यात आली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेश, पंजाब, उत्तराखंड, मणिपूर आणि गोवा विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर. पाचही राज्यांमध्ये आचारसंहिता आजपासून लागू. पंजाब आणि गोव्यात चार फेब्रुवारीला तर उत्तराखंडमध्ये पंधरा फेब्रुवारीला मतदान. मणिपूरमध्ये चार आणि आठ मार्च रोजी दोन टप्प्यात मतदान. उत्तर प्रदेशातल्या चारशे तीन जागांसाठी अकरा फेब्रुवारी ते आठ मार्च दरम्यान सात टप्प्यांमध्ये मतदान. पाचही राज्यांची मतमोजणी अकरा मार्चला. देशाचे चव्वेचाळीसावे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती जगदीश सिंह खेहर यांनी घेतली शपथ. काश्मीरमधल्या हंदवाडा परिसरात लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी सुरक्षा दलाकडून जेरबंद, मोठा शस्त्रसाठाही हस्तगत. खाण क्षेत्रातल्या अपघातांचं प्रमाण शून्यावर आणण्याच्या दृष्टीनं देशातल्या सर्व खाणींचं सुरक्षा ऑडिट करण्याचा सरकारचा निर्णय. आणि राज्यात ओबीसी खात्यासाठी लवकरच स्वतंत्र मंत्री नेमण्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.